Hello guys, good morning, welcome to my new video. तर आता सकाळचे साडेसात वाजले तर आणि मी आंघोळ करून रेडी झालो आणि यश पण उठला. आज आज उशिराच उठलं यश, कारण की आज रविवार असल्यामुळे आज काय त्याला शाळेत जायचं नाही. बनी तर दररोज आमच्या आधीच उठते लवकरच, तिला लवकर उठायची सवय आहे. सकाळी झोपते आणि रात्री मग रात्रभर खेळतच असते ती, म्हणून ती आमच्या सकाळच्या लवकर उठते. मम्मी आणि आई आज शेताला जाणार आहेत, कारण की सोयाबीनमध्ये जे तणकट झालंय ते निंदायचं आज. आणि पप्पा आणि अंकल गेले तर पुढे, म्हणून पप्पाचा आणि अंकलचा डबा आता घरून नेणार आहे मम्मी. तर त्यासाठी इथं भाजी पण बनवली. तर आता मी पण लवकर देवपूजा करून झाली. आणि आरती गेली गावामध्ये यशसाठी पेन्सिल आणायला, कारण की याच्या टीचर म्हणजे पेनाने लिहायचं नाही, म्हणून यशसाठी पेन्सिल आणायला गेली. तर आरती गावामध्ये गेली होती यशसाठी पेन्सिल ती आणण्यासाठी आणि हिच्यासाठी विक्स गोळ्या आणल्या ना तू, कारण की आरतीचा गळा थोडासा कचकच करायला आणि तिला सर्दी पण आली. मात्र रात्री गोळ्या खाल्ल्यामुळे जराशी कमी झाली. आता बरं वाटेल का?
हो.
तर आरतीनं आणि तिच्या मैत्रिणीनं ठरवलं होतं की आज रविवार असल्यामुळे ते माळावर जातील आणि त्याचा विचार सगळं झालं होतं, मात्र कॅन्सल झाला आरतीचं, कारण की तिची तब्येत बरोबर नाही आणि आज बघा तिला सर्दी झाली.
आरती एक देतो.
आणि तिच्या मैत्रिणीला काय माहीत नाही, म्हणून ते घरी येणार होते आमच्या आरतीला बोलवण्यासाठी आणि येतील काय ते आता माहीत नाही. आणि मी पण माळावर गेलो होतो महादेवाच्या मंदिरावर, मी वेदिका, तर त्याचा पण व्लॉग मी टाकला आहे या चॅनलवर आणि जर तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा.
आरती एक दे ना मग. आरती एक दे ना.
तुला गोळी घ्यायची वाटते ना अजून?
हो. आरती देतो.
मग आता जेवण करून गोळी घ्या.
पोळी दे ना.
तुला सर्दी झाली नाही ना?
दे ना.
काय द्यायचं तुला?
मिक्स कर.
विक्स गोळी म्हणते, मिक्स म्हणत नाही तर.
दे
नको. बनीला वास आला काय की मी ताटं आणली, ती बघा कशी पळायली. तिला वाटेल मी जवळच आता, म्हणून मी ताटावर ठेवले. तर ए नाही, तुला खायला जमत नाही. नाही बघा आता मी हात. बनी हे बघ इकडं, बघ इकडं, तुला देणार नाही, तुला जमत नाही चपाती. बनी चपाती लय खावटे ना, गवत खात नाही. नाही नाही नाही, खाऊ नाही. बनीला आता त्या खोलीत हे करावं लागते, नाही तर ही आम्हाला काही जेवू देत नाही आता. आरती तिला त्या खोलीत नाही आली, तिकडे नेऊन सोडलं तरी आली इकडे आता. बन्नी तर बनीला आता तिकडे नेऊन सोडलं नाही तर ती जेवू देत नव्हती.
नव्हती.
आपल्या ताटावरच येते ती डायरेक्ट. तर मम्मी आणि आई आता शेताकडे चालल्या. तर आता मी पूर्ण खोल्या जे आहेत ते झाडून पुसून पण घेतले आहेत. फक्त एक खोली राहिली आहे, ही हॉल. ती खोली मी पुसणार नाही, ती आरती पुसणार आहे. पण पण पोछा या खोलीमध्ये आहे बघा बनीच्यावरीच. आणि बनीला पोछाचं खूप जास्त भी वाटते, म्हणून बनीनं पूर्ण गवत खाल्लं की मग पुन्हा हे पो पोछा घेऊन ती खोली पुसायची, नाहीतर बनी मग घेऊन पळून जाते आणि मग गवतही खात नाही तिचं. आधी लिक्विड तर टाक, तिकडलं लिक्विड आण.
पाऊस आला.
तर आरती फरशी पुसू लागली आणि बाहेर अचानक पाऊस सुरू झाला, तुम्हाला दाखवतो बघा. आणि आम्ही आता धुणं आणायला गेलतो आणि मी पण भिजलो. आधी ते पोछा मोठा तर कर, आधी मोठा कर, पिळ आता. पूर्ण खोल्या ज्या आहेत ते आता पुसणं झाल्यात. आणि आज कळालं की आरतीला म्हणजे खोली पुसायला येते, पहिल्यांदाच पुसली तिने, म्हणून तिला थोडी जमली नाही बघा आता. तर यशच्या अभ्यास करण्यामध्ये आरती पण मदत करायली, त्याला रेषा मारून द्यायली.
बरं झालं आरती आज माळावर जाणार होती आणि गेली नाही, नाही तर पावसानं भिजून येत होते ते मित्र मैत्रिणी ते पण, आणि त्याच्या घरचे पण नको म्हणले कारण की आज आभाळ दिसू लागलं म्हणून. आणि त्या मैत्रिणी आज आलत्या ना घरी, तरीच्या दोन तीन मैत्रिणी आल्या होत्या, पण ही म्हणली जाणार नाही म्हणून ते पण वापस गेले आता.
हम्म.
आणि आता हे दुसऱ्या एखाद्या दिवशी जा तुम्ही करते है ना.
श्रावण
तर आता पण त्या दिवशी शाळेला सुट्टी नसते ना, आज रविवार असल्यामुळे हे जाणार होते कारण शाळेला पण सुट्टी होती. आणि आता मग ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी जा तुम्ही. तो अभ्यास झाला आहे ना?
याला काय करायचं?
कोण
याला हे या याला
हे बघा पहा ऐका, म्हणजे वर्गात दाखवायची कृती दाखवायचं, आता काही लावायचं, झोपून दाखवायचं असं. हे बघ इथं दाखवायचे तसं.
ऍक्सिडेंट होती.
तर आता दुपारचे साडेबारा वाजले तर, आणि बघा आता पाऊस थांबला. इतकी वेळ झाला म्हणजे अर्धा एक घंटा सतत पाऊस सुरूच होता आणि आता पाऊस थांबला. आणि यशची सायकल पण भिजली पावसामुळे. वरचं जे पाणी आहे ते सगळं खाली यावं, वरी काय राहू नये म्हणून इथं पाईप लावलेत बघा. इथे एक पाईप आहे आणि पलीकडे एक पाईप आहे, त्या पाईपामधून पण पाणी यायलं. बघा आता पाऊस कमी झाला म्हणून जास्त पाऊस आहे, पाणी येणे गेलं वरून, नाही तर मग खूप जास्त पाणी येऊ लागलं. यशनं बघा इथं काय केले पणगाच्या खाली घर केलं पणगाच्या खाली. आणि गाडी खेळायला आहे ना दिसायला. यानं इथं चटई केली आणि हे आहे याच्या घराचा मेन गेट आहे की. आणि गाडी खेळायला आता मध्ये तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा हे बाहेरून असं आहे. आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.